नमस्कार, स्वागत तुमचं Rashtra Maharashtraमध्ये. मी अशोक वानखडे. महाकुंभाच्या काही बातम्या आहेत आणि विचलित करणाऱ्या आहेत. प्रत्येक 12 वर्षानंतर महाकुंभ येतो, कुंभ येतं प्रयागराजला, उज्जैनला असतं, हरिद्वारला असतं, नाशिकला असतं, त्याच्या अगोदर अर्धकुंभ होतं. हे धार्मिक आयोजन आहे. कुंभाच्या वेळेला 18 आखाडे, शंकराचार्य, मंडलेश्वर, महामंडलेश्वर, महंत वेगवेगळ्या गाद्यांचे हे येऊन हे आयोजन करायचे. ब्रिटिशनी जेव्हा विचारलं होतं या महाकुंभात लोकांना इन्व्हिटेशन कसं पाठवतात, तेव्हा ते म्हणाले 2 पैशाचं इन्व्हिटेशन आहे. एक पंचांग आपल्या घरी असलं तर ते सांगतं की महाकुंभ कधी आहे. पण सरकारनी जेव्हा या महाकुंभाचं सरकारीकरण केलं आणि याला एक इव्हेंट केला, तेव्हापासून गोष्टी हाताच्या बाहेर गेल्या. जे आखाडे आणि महामंडलेश्वर आणि शंकराचार्य आयोजक होते ते आता स्वतः पाहुणे म्हणून येतात आणि आयोजन राज्य सरकारने आपल्या हातात घेतलं. हजारो करोड रुपयाचा बजेट होतं, त्यात भ्रष्टाचार किती होतो हे तुम्ही सांगू शकत नाही. महाकुंभात जसे लोक डुबकी मारतात तसे नेता लोक महाकुंभ झालं की पैसा डुबकी मारतात. हरिद्वारला झालेल्या महाकुंभात हजारो करोडचा भ्रष्टाचार उघडकीस आला होता. प्रत्येकच महाकुंभात, उज्जैनचा असो या नाशिकचा असो, आता नाशिकला सुद्धा महाकुंभ होणार म्हणून करोडो रुपयाचं बजेट सँक्शन होणार. पण एवढं असून सुद्धा यावेळेला योगी आदित्यनाथनी फुशारकी मारत सगळीकडे सांगितलं होतं की आता असं कुंभ कधी होणार नाही, अभेद्य सुरक्षा, अभेद्य. जिथे इतकी करोडोनी गर्दी होते तिथे ऍक्सिडेंट होणार. मी असं म्हणत नाही की त्यांनी केले, पण होऊ दिले. कारण त्या 500 मीटरच्या जागेत जर 10 लाख लोक घुसडले तर असंच होणार. एका ठिकाणी तो बागेश्वर महामूर्ख लोकांना सांगतो की संगमवर डुबकी मारल्याचंच पुण्य मिळतं, बाकी नाही. आता एवढे लोक मेल्यावर ते सांगतात की कुठेही गंगा दिसली तर बाबा डुबकी मारा, सर्व ठीक आहे. कोण कोण धरावं तोंड याचं? मेलेल्या लोकांना मोक्ष मिळाला, चांगल्या ठिकाणी मेले म्हणून बागेश्वर लोकांना समजून सांगतो आणि स्वतः वाय कॅटेगरीच्या सुरक्षेमध्ये फिरतो. अरे तू का नाही मोक्ष घेतला? या देशावर उपकार झाले असते. पण आता अजूनही आकडा किती मरणाऱ्यांचा कोणाला माहित नाही. किती ठिकाणी भागदड झाली, सगळं मुठीमध्ये बंद. मौनी अमावस्येच्या रात्री नोझल पॉइंटमध्ये संगमच्या त्या क्षेत्रात एक भागदौड झाली, म्हणजे पळापळी झाली, चेंगराचेंगरी झाली. रात्री 1:30 वाजता चेंगराचेंगरी झाली, लोक डेड बॉडीज लोकांनी पाहिली, फोटोग्राफ्स आले, व्हिडिओ आले. पंतप्रधानांनी ट्विट करून दुःख व्यक्त केलं, तरी पण मुख्यमंत्री योगी आदित्यनाथ म्हणत होते की काहीच झालं नाही, छोटा मोठा काही इन्सिडेंट झाला, काही लोक जखमी झाले, याच्या अफवा पसरू नका. जेव्हा PMO वरनं दंडा गेला तेव्हा मग ते कॅमेऱ्यासमोर आले, नकली हुंदका काढला, रडत रडत लोकांना सांगितलं. फार मोठे चांगले अभिनेता आहेत ते. 12-18 महिने 18 तासानंतर त्यांना हुंदका येतो आतमधनं. ते आसू येण्याची वाट पाहत होते, जसे आसू आले त्यांनी कॅमेऱ्यासमोर उभे राहिले आणि दुःख व्यक्त केलं. आणि दुःख व्यक्त करतानाही म्हणतात की इतकी चांगली सुरक्षा व्यवस्था असताना असं झालं, आम्हाला विचार करायला पाहिजे. अरे ही सुरक्षा व्यवस्था नव्हतीच, अव्यवस्था होती म्हणून झालं. आणि आकडा किती? 30, मग पुढे 60. एक आकडा मी तुम्हाला सांगतो, डोळे पांढरे होतील, हजाराच्या वर आकडा आहे. कारण त्या मेला ते जो क्षेत्र आहे त्या क्षेत्रामध्ये 10 असे सेंटर उभारण्यात आले पूर्ण प्रयागराजच्या त्या कुंभमेळा क्षेत्रात, जिथे हरवलेल्या व्यक्तीची आपण नोंद करू शकतो. सेक्टर 3 ते सेक्टर 24 पर्यंत मधात 9 सेंटर्स आहेत. सेक्टर 4 मध्ये डिजिटल AI वाले सेंटर आहे आणि एक सेंटर रेल्वे स्टेशनवर आहे. या सेंटरवर 1500 एंट्री झालेल्या आहेत. त्या 1500 एंट्री यासाठी झाल्या की त्या लोकांनी आधार कार्ड दिलेत. ज्यांच्याकडे आपल्या हरवलेल्या लोकांचे आधार कार्ड नाही, काही नाही, त्यात एंट्री झाल्याच नाही. मग तसं पाहिलं तर हा आकडा 2-2.5 वरच्या वर जातो का काय? 36 तास झाले, AI, drone हे सगळं वापरून सुद्धा 1500 लोक ट्रेस होत नाही आहेत. दुसऱ्या ठिकाणी अशी चेंगराचेंगरी झाली, त्याचं सरकार अजून रेकॉर्डवरच घेत नाहीये. लल्लन टॉपच्या रिपोर्टरचा पहिला रिपोर्ट आला, अंगावर काटे आणणारे आहेत. तो म्हणतो हे फाटलेले कपडे, चपला, सामान ढीग लागला. JBC मशीननं त्याचा उपसा करून जवळजवळ दिवसभर ट्रॅक्टर ट्रॉली चालल्या होत्या, इतकं सामान पडलं, त्याच्यावरनं कळतं किती भयंकर चेंगराचेंगरी झाली असेल. 25 लाख रुपये घोषित केले मेलेल्यांना, पण कोणाला 25 लाख? अरे कोण मरणार यांची सूची जाहीर करा, अजूनही झालेलं नाही.
सूची जाहीर करत नाहीत. आणि त्याच्यावर बेशरमपणा, निर्लज्जपणा तुम्हाला सांगतो की इतके लोकांच्या डेड बॉडीज पडल्या होत्या, जखमी लोक सिरियस ICU मध्ये होते आणि गंगा स्नान करणाऱ्या लोकांवर हे हेलिकॉप्टरने फुलं फेकत होते फक्त क्रेडिट घेण्यासाठी. या भगव्यांनी ना नेहमीच आस्थेला विश्वासघात केला. रावणाने भगवा घालूनच माता सीतेचं अपहरण केलं, आस्थेच्या पाठीत खंजीर खुपसला. डेरा सच्चा राम रहीम हो या आसाराम बापू हो, यांनी व्यभिचार केला भगवा घालून. आणि जे भगवा घालून राजकारण करतात, राजनीती करतात, ते पण त्या भगव्याला कलंकित करतात. कारण भगवा हा त्याग, भगवा म्हणजे भक्ती, त्याग, भक्ती या मार्गाकडे जाणारा हा भगवा राजकारणाची कुटिलता आणि षडयंत्र करू शकत नाही. आणि जे हे राजकारणात आहेत ते त्या भगव्यावर पुन्हा चिखल उचलतायत. अजूनही हजारो लोक आपल्या लोकांना शोधतायत. 1500 अशा एंट्री आहेत, 1500 ज्यांचे आधार कार्ड किंवा काही आयडेंटिफिकेशन त्यांनी जमा केल्यामुळं कंप्लेंट तिथे नोंदवण्यात आली. त्या लोकांना कंप्लेंट नोंदवता येत नाही, त्यांच्याकडे काहीच नाही, कारण तो म्हाताराही गेला, त्याच्यासोबत त्याची बॅगही गेली, कार्डही नाही, काहीच नाही. फक्त नाव सांगतायत तर नाव घ्यायला तयार नाही. कुठलाही अधिकारी कुठलीही गोष्ट सांगायला तयार नाही. TV9 Bharatvarsh Hindi news channel आहे, TV9 Marathi सारखाच आपला, त्याचाच मोठा भाऊ, त्याचा रिपोर्टरचा व्हिडिओ आला मार्केटमध्ये. तो दवाखान्यात पेशंटला विचारतो, कसा झाला बाबा तुझा चेंगरा चेंगरीचा हादसा? डॉक्टरने धमकावलं त्याला आणि बाहेर काढलं. जेव्हा चेंगरा चेंगरी झाली तेव्हा योगी आदित्यनाथ लोकांना धमकावत होते, अफवा पसरू नका. अंधभक्त ओरडत होते. एक मराठी डायरेक्टर, मी मळ्यावत आहे, मी इथेच आहे कुंभामध्ये, तिथे काहीच झालं नाही, लोक अफवा पसरवतात. कारण तू VIP होता ना रे बाबा, तू तिथे फक्त तोंड दाखवायला आणि फोटो छापून घ्यायला आला होता. डुबकी मारते हुए गृहमंत्री, डुबकी मारते हुए बागेश्वर.
पण सामान्य जनता, त्यांना मरायसाठी पाठवून दिलं तुम्ही. हा महाकुंभ प्रयागचा मोक्षकुंभ झाला का, मृत्युकुंभ झाला का, हा फार मोठा प्रश्न आहे. आणि तुम्हाला मी आठवण करून देतो, मागच्या कुंभाच्या वेळेला अखिलेशचं राज्य होतं, एक मुसलमान मंत्र्याला त्यांनी कुंभाचा इन्चार्ज बनवला होता आणि रेल्वे स्टेशनवर प्लॅटफॉर्म वेळेवर बदलल्यामुळे जी पळापळी झाली त्यात चेंगराचेंगरी होऊन 800 लोक गेलेत. चुकी रेल्वेची होती, केंद्रीय सरकारची, पण आझम खाननी राजीनामा दिला नाही. रेल्वे स्टेशन का होईना, तिथे जरी लोक गेली तर ती माझी रिस्पॉन्सिबिलिटी आहे. तो मुसलमान असून त्याच्यावर तुम्ही हजार आरोप लावा, त्याच्यावर तुम्ही काही म्हणा, त्याला डाकू म्हणा, गँगस्टर म्हणा, माफिया म्हणा, पण एवढं करून सुद्धा त्यांनी त्याला नैतिकता थोडी तर होती की त्यांनी राजीनामा दिला. इथे हे मेलेल्या लोकांचा नंबरच ऍक्सेप्ट करायला तयार नाही, तर नैतिकता कुठली? खरोखरच अशा कुंभाला जायला हवं का? प्रश्न असा आहे. आणि राजकारण्यांनी आणि सरकारने आता हे धार्मिक आयोजन धार्मिक लोकांवरच सोडावं आणि लोकांना मुक्त करावं, किंवा एखाद्या कुंभामध्ये तुम्ही मोक्ष घ्यावा, जसा तुम्ही या हजारो लोकांना दिला तसा. आज रोखठोकमध्ये इतकंच. पुन्हा येतो काही विषयासोबत. तुम्ही नमस्कार. पाहत रहा Rashtra Maharashtra.